बोल आता. अर्चनाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आवाज येतोय ना अर्चुताई? आवाज येतोय का? काय हो माय, मी आलो का बंद केली? नाही हो संकेत दादा, चुकून जरा व्हिडिओ दुसरा टाकला गेला होता त्याच्यामुळे. मनीषा माय, झालं का चहा पाणी? हा, चहा पाणी झाला. तुमचा? आडवी नाही घेते, उभी आहे. आवाज येत आहे. दापके दादा नमस्कार, शुभ सकाळ, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झालं का चहा पाणी तुमचं? कुठे आडवी लाई आहे? उभीच तर आहे. नाश्ता झाला का? नाश्ता नाही झाला. तुमचा झाला? भाकरीला खाल्लं का? नाही, भाकरीला नाही खाल्लं. तुम्ही खाल्लं का भाकरीला? तुम्ही खाल्लं का? शुभ सकाळ मनीषा माय, द्राक्ष खायला या. मी आता जेवण करायला भाकर. अर्चनाताई म्हणे माऊ, माझा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे बाई. Like done, thank you Dapke दादा. संकेत दादा supporting comment, supporting comment, supporting comment, supporting comment. या भाकर खायला. हां, काय बनवलं जेवायला? संकेत दादा लाईक डन. संकेत दादा थांबा की, कुठं चाललं लाईक डन करून?
अनिल दादा नमस्कार. दीपक दादा जय भीम. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कुठून? नाशिकवरून आहे. दापके दादा मस्तपैकी बाजरीच्या भाकरी, ते पण चुलीवरचं आणि तुरीचं वरण. हो का? छान छान, मस्त. 3 number like done. Anil दादा बोला, कुठून बोलत आहात? दीपक दादा जय भीम, कसे आहात? खूप खूप स्वागत आहे. आयो माय कुठे जात नाही. मी म्हटलं लाईक डन करून चालले की काय म्हटलं. दीपक दादा कोणाचे लग्न होते? लाईव्हवर बघत होतो मी. बघत होते का? भावाच्या मुलीचं लग्न होतं. अर्चना ताई चला बाय ताई. नाशिकवरून अनिल दादा, नाशिकवरून आहे, नाशिक. तुम्ही कुठून आहात? Like done. मी पुणे. हा का? अर्चना ताई हसताय. संकेत दादा सपोर्टिंग कमेंट. अर्चना ताई सपोर्टिंग कमेंट. सॉरी. बाजीराव दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लोक काय लोक गावात आणि घरात राहतात आणि तुम्ही वरून आहात म्हणजे आकाशात राहतात का? नाशिकवरून? नाशिकवरून, नाशिकवरून. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. संकेत दादा सपोर्टिंग कमेंट, अनिल दादा सपोर्टिंग कमेंट, संकेत दादा सपोर्टिंग कमेंट. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. बाजीराव दादा झालं का चहा पाणी नाश्ता? संकेत दादा सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद संकेत दादा.
माझी कमेंट नाही वाचली? वाचली ना. हे काय वाचले? तुम्ही आले आले तुमची कमेंट वाचली मी आधी. लोक गावात आणि घरात राहतात आणि तुम्ही वरून आहात म्हणजे आकाशात राहतात का नाशिकवरून? वाचली मी कमेंट. अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट. चेतन दादा, माझी कमेंट नाही वाचली. आणि सपोर्टिंग कमेंट अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट. संकेत दादा सपोर्टिंग कमेंट. अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट. संकेत दादा सपोर्टिंग कमेंट. बाजीराव दादा बोला. आवाज येतोय की नाही? चल येऊ का तायडे? आता कुठे येत आहे नवीन? <laughs> हे काय नवीन आता? अर्चनाताई, बाजीराव दादा नमस्कार हो. संकेत दादा सपोर्टिंग कमेंट. बाजीराव दादा बोला. बाजीराव दादा गेले वाटतं. कुठं बाय बाय? जाऊ दे बाबा, मग मी बंद करते. असं बाय बाय करतात तुम्ही लोक ना, मग मी पण जाते बंद करू. अर्चना ताई वाट्या घेऊन. <laughs> लग्न आहे तो मनीषा ताई. हा का? कोणाचं लग्न आहे? कुठे हो? कुठे लग्न आहे? मनीषा ताई, लग्नाला चाललोय मित्राशी लग्न आहेत गावात. हो का? काय झालं अर्चना ताई?
येतो रात्रीच्या लाईव्हला, भरपूर वेळ थांबतो. ठीक आहे, मी पण थोडाच वेळ आहे, मग मी बंद करेल, जाऊ दे. अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट, thank you अर्चनाताई. अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट, thank you अर्चनाताई. संकेता मनीषाताई, डीजे चालू झाला आती तिकडे अंग फुरफुर करायला लागला आहे, इकडे डान्स करायचा आहे. <laughs> अर्चनाताई, मला पण माझे आवरायचे आहे तायडे. हा तायडे, आता कुठून आले तायडे वायडे? तायडे. <laughs> बरं तायडे, बाय बाय तायडे. तायडे, चहा झाला का? हो तायडे, झाला ना. <laughs> संदीप दादा शुभ सकाळ ताई. शुभ सकाळ संदीप दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. झाला का चहा पाणी? अर्चना ताई, तायडे नाश्ता घेऊन ये मला. तायडे. आप्पा, आप्पा आले बाबा. आप्पा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. राम राम, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. आप्पा, आप्पांचा विषय लय हार्ड आहे. आप्पा नमस्कार हो. डायरेक्ट आप्पाच नाव आहे त्यांचं. आता कापूर अण्णा आले. कापूर अण्णा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार. संकेत आता जाता जाता सांगतो मनीषा ताई, तुमचा स्वभाव खूप छान आहे बाई. धन्यवाद. कापूर दादा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. <laughs> आप्पा काय झाले आले बाबा म्हणत आहेत. <laughs> काय नाही हो आप्पा दादा, आता आप्पांचा विषय चालू आहे खूप दिवसापासून, तर खरंच तुम्ही चालत म्हणून आम्हाला जरा आश्चर्य वाटलं. <laughs> आप्पा अण्णा <laughs> त्याच्यामुळे तुम्ही आले ना तर बरं वाटलं आम्हाला. आप्पा आले कोणीतरी आपल्या लाईव्हला. आप्पा. <laughs> आप्पाचा विषय लय हार्ड आहे तायडे. हा ना, आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आता तुम्हाला नाही समजायचं मध्येच. इंटरनेट झाला आता, अर्धा पिक्चर झाला आता. तुम्हाला मग पासून पिक्चर बघावं लागेल. कापूर दादा ताई आपल्या गावाकडे सगळे आप्पा दादा अण्णा असे म्हणतात. हो तेच ना, म्हणून आप्पांचं नाव आप्पाच आहे, तर त्यांना आता आप्पा म्हणावं का आप्पा दादा म्हणावं? आणि कापूर अण्णा ताई आपल्या गावाकडे सगळ्या आप्पा दादा अण्णा असे म्हणतात. आप्पाची कमी होती हो ना. आता हे काय कापूर दादा आहेत ना, ते कापूर अण्णा आहेत. प्रतीक दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं म्हणजे लाईव्हमध्ये. हाय, कुठून? नाशिकवरून आहे. कापुरांना आप्पाचा नान नाही करायचा. आप्पा अण्णाचा भाऊ आहे. माझे नाव आहे आप्पा, त्या काय करणार. मस्त नाव आहे, मस्त. माझ्या मामाचं नाव पण आप्पाच आहे. अर्चना ताई तायडे आप्पा काय हा ना, आप्पा गेले गप्पा मारायला. <laughs> ओके ओके, धन्यवाद. नाही नाही आप्पा, खरंच भारी वाटलं तुम्ही आलात तर. आमच्या चेहऱ्यावर असा आनंद झाला. <laughs> आनंद झाला आम्हाला. तुम्ही आलात आणि आम्हाला आनंद झाला. खूप खूप धन्यवाद तुमचे, धन्यवाद. <laughs> कापूर दादा म्हणता, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगता आलं पाहिजे. हो बरोबर. सगळ्या गोष्टींमध्ये आनंद घेता, आनंद शोधला तर आपल्याला आनंदच मिळेल, दुःख शोधलं तर दुःखच मिळेल. बरोबर आहे. ताई तू खूप गोड हसते. हो ना, हसतच असायचं. <laughs> आप्पा गप्पा मारा तायडे बरोबर. आप्पा गेले का घरी? आप्पा हो. आमच्या येण्याने तुमच्या आनंदाला पारावार उरला नाही. <laughs> आप्पा आले. सगळे बोलतात बाप्पा आले, तर आता आपण बोलायचं आप्पा आले. <laughs> कुठून आहात आपण सांगितले नाही. नाशिकवरून आहे आप्पा दादा. कापूर दादा, सर्वांना चहा वगैरे झाला का? बोला आप्पा दादा, काय म्हणता आणखीन? तुम्ही कुठून बोलतात? अच्छा अच्छा, ओके. बोला आप्पा, तुम्ही कुठून बोलत आहात आप्पा दादा? तायडे अण्णा कुठे गेले? हे काय अण्णा इथेच आहेत. कापूर अण्णा आहेत ना, ते बाकीचे गेले अड्ड्यावर.
<laughs> प्रॉपर नाशिक का? हो, नाशिक नाशिक. <laughs> एक अण्णाने सकाळी हजेरी लावली आणि गेले त्यांच्या अड्ड्यावर. <laughs> अड्डा माहिती आहे ना तुम्हाला? का हो आप्पा दादा, तुम्हाला अड्डा माहिती आहे का? विष्णू दादा नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आता अड्डाचा विषय बंद बरं का. <laughs> रामकृष्ण हरी माऊली आलेत, आता अड्डाचा विषय बंद करा. लाईक केले आहे ताई, धन्यवाद. कुंभमेळ्याची कशी तयारी सुरू आहे काय माहिती हो, मी तर जात पण नाही त्या साईडला. शोलेश, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कापूरांना ताई, तुझ्यासारखी बहीण प्रत्येकाला मिळाली तर दिवसभराचे टेन्शन दूर होईल, हसत खेळत. हो ना, <laughs> म्हणून तर लाईव्ह घेत असते मी. तुमच्यासारखे पण भाऊ पाहिजे ना बोलायला. नमस्कार प्रदीप दादा, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कसे आहात? झाला का चहा पाणी? ताई, मी नाही जात बरं अड्ड्यावर. <laughs> तुम्हाला कळलं का? <laughs> प्रदीप दादा 12 number like done, thank you. Fresh होते, चला बाय ताई. हां चालेल. कुंभमेळा कधी आहे? मला पण नाही माहिती हो, सांगते मी तुम्हाला नंतर, विचारते यांना. <laughs> प्रदीप दादा हो, झाले माझे चहा पाणी. हो का? कापूर दादा लाईक डन. नाश्ता वगैरे झाला का कापूर दादा? प्रदीप दादा, तुमची चहा पाणी झाली का? हो झालं ना. तुमचं तर जेवण झालं असेल कापूर दादा. वहिनीनं भाकरी रांधायला असतील.
बचे 6-7 दिन.
ताई, मी आता फ्रेश होतो, आता उठतो मी, ब्रश वगैरे करतो, आंघोळ करतो. आत्ता 10 वाजले. नाशिकमध्ये राहून कुंभमेळा माहिती नाही? माहिती आहे मला कुंभमेळा, पण तयारी काय चालली ते नाही माहिती मला, ते सांगते. खबर तर लांब लांबपर्यंत पोचते, असं काय नाही. खबरी पसरायला काही वेळ लागत नाही.
अर्चना ताई गेल्या का? अच्छा, हाँ. कापूर ताई, समझने वाले को इशारा काफी होता है. हां, कळलं कळलं. ताई अजून उठलो नाही, आता उठतो. बरं. ऐका. सोशल मीडियामुळे हो. माझा दिवस रोज असा येतो आणि असाच जातो. लाईव्ह घ्या, कामं आवरा, बाहेरची काही खबरच नाही. नाशिकमध्ये कुंभमेळ्याची मोठी तयारी चालू आहे. हां, तयारी चालू आहे ना. तुम्ही काय करता? मी घरीच असते हो आप्पा दादा. आता हे झालं ना, जेवण बनवायला जाईल. लाईव्ह संपवते आता. स्वयंपाक करायचं मला आता.
चल मैं ना काम कर रही हूँ, दीदी हॉल में बैठे से मैं तो बाद में बात करूँगा। ठीक है, बाद में बात करूँ। दीदी हॉल में बैठे से मोबाइल पे काम कर रहे हैं। चल देखो।
ताई, रात्री आमच्या शेजारी हळदीचा कार्यक्रम, त्यामुळे रात्री 1 वाजून गेले झोपायला. हां का? चला, बंद करते आता, थोड्या वेळाने चालू करेल.
चलो मैं हॉल में
आवाज जा रही है ना? आवाज जा रही है.
हल्का हल्का सा।